ये की बाई इथं. ये की.
शिव, आज एवढ्या उशीर शाळा कसं काय सुटली? उशीर झाला आज. दाद्या लागन इकडं.
अरे
कोणाला काय झालं आरूला?
यो, ए, इकडे. ए स्वरा, मोबाईल आण, फोन वाजतोय.
मोहब्बत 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 आपकी आंखों में प्यार मोहब्बत मोहब्बत दिखाया जहन्नुम में सनम. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. ला ला ला. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला तुमचं.
सुशांत चिक चिकटे, हाय हाय. सुश सुशांत हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. जेवलेस का? हो, जेवण झालं. Okay okay. राज काय बोला, तुम्ही बोला आता. काय करतेस? काय नाही, बसले, गप्पा मारते तुमच्याशी.
प्रशांत, मोबाईल आण, मोबाईल आण
बसले. सुशांत कुठून बोलताय? राजत रजत कुठून बोलताय? गाव कोणतं? जामखेड आहे गाव आमचं. तुमचं? तुमचं गाव कोणतं? आमचं पण पुणेच आहे. पुण्यामध्ये कुठं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचं. पिंपरी चिंचवड का? ओके ओके. आमचं तळेगाव दाभाडे. लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे बरं का. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल असेल तर मी तुमच्या चॅनलला नक्कीच भेट देईन, सबस्क्राईब करेन. हा का? हो हो. पटापटा हे करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईव्हला पण लाईक करा. काय बोलू? तुम्ही बोला आता. व्हिडिओ खाली कमेंट करा, मग सेंड करते. चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला लाईक करा.
अच्छा अच्छा, तुमचं चॅनल आहे का? अय श्रीकांत माय दलाल माय झाले गप ना. इग्नोर केला म्हणजे काय बावळट नाही आहे तुला? इग्नोर करते ना, बोलू नकोस ना तू. नालायक कुत्रा. कशाला उगाच.
झोका लागून घेते ना.
हम्म मस्ती करू नका रे. ए भांडण करू नका. बोला तुम्हीच काय बोलता सुशांत? पुण्यामध्ये काय करता, जॉब का? काय नाही, घरीच. तुम्ही कुठं असता, जॉब करता का का? शबीर माली, thank you. कशाबद्दल शबीरुल माली? किरण पाटील पुण्याला काय काम करता? पुण्याला काही नाही, घरीच. तुम्ही काय काम करता किरण पाटील? कुठून बोलताय बोला. चॅनल आहे का तुमचं यूट्यूबचं? बोला. ए भांडण करू नका. सुशांत चिकटे, बर बर ठीक आहे. लाईव्हला लाईक करा पटापटा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. ई एच प्रभा नमस्कार. नमस्कार. कोण आहे बोला? विकास बारुल नमस्कार ताई. नमस्कार. वहिनी साहेब, मी शिरपूरवरून बोलतोय, धुळे जिल्हा. वीस एकर शेती आहे. हो का? मग काय शेतीमध्ये काय काय आहे तुमच्या?
ताई, तुम्ही सिल्क साडी आणि वेलवेट ब्लाऊज वापरत जावा ना, त्यामध्ये एक छान सुंदर दिसेल. लेकरं किती आहेत तुला? मला दोन आहेत, मुलगा आणि मुलगी. तुम्हाला किती आहेत? प्रभाताई, तू पूर्ण बांगेत कुंकू का भरत नाही? आम्हाला सुतक पडलंय दादा, त्याच्यामुळं कुंकू नाही लावला आज. रिलेटिव्ह एक्सपायर झालेत. वहिनी साहेब, शेतामध्ये केळी, पपई, ऊस. हो का? मज्जा आहे बाबा मग. सुतक आहे आम्हाला, त्याच्यामुळं कुंकू नाही, टिकली नाही, काही नाही लावली आज. केस पण विसरायचे नसते सुतकमध्ये. लाईव्हला पटपट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल असेल तर तुमचे एक मस्त अशी कमेंट करा, तुमच्या चॅनलला मी नक्की सबस्क्राईब करेल. प्रभा, तू कुठे राहते? मी तळेगाव दाभाडेला राहते. वहिनी साहेब, आमचे भाऊ आमचे भाऊ काय काम करतात? कंपनीत आहेत भाऊ तुमचे. एक बिनडोक कुत्रं कसं भुंकत आहे बघा लाईव्ह मध्ये. त्याच्या घरी माय लेकर कोण नाहीत म्हणून. युवराज, हाय हाय युवराज. बोला युवराज, कुठून बोलताय? युवराज, कुठून बोलताय बोला. कुठून आहात तुम्ही? मी पुण्याहून बोलते, तळेगाव दाभाडे. युवराज, मी मुंबई. हा का, मुंबईचे आहेत का तुम्ही? ठीक आहे, चालतंय. मुंबईमध्ये काय करता, जॉब का?
हो नक्कीच या या. सिव्हिल इंजिनियर आहे. किरण पाटील, वहिनी साहेब आम्ही दाभाडाला येतो का, तिथे भेटणार का? हो नक्कीच नक्कीच. युवराज सिव्हिल इंजिनियर आहे. हो का, बर. का रे तुला लईच माज आलास का कोंबड्या? एक मुस्काडीत फोडली तर कळन तुला. माझं पुण्यामध्ये वर्क आहे सुरू. हो का, कशाचं वर्क करता तुम्ही पुण्यामध्ये? चाकणला का? बर बर, ठीक आहे ठीक आहे. हम्म, करू. शांत. मी पण येत होतो एका दाभाड्यामध्ये कामासाठी. बर बर, या ना, या या. हा का, सिव्हिल इंजिनियर आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे, चालतंय. प्रभा को आहे हा? काय माहिती कोण दलिंदर आहे, माहिती नाही दादा. असते दहा मधून एखादं, ज्याच्या घरी आई बहिणी नसते ते. आले भेटूया ना. हो हो, चालतंय चालतंय. कंपनीचं काम भेटले. तुम्ही इन्स्टा I D आहे काय? माझी नाही आहे इन्स्टाची I D, नाही माझी, मी नाही आहे इन्स्टाला. नाही आहे इन्स्टाची I D. हो हो, सुशांत भेटूया. एक मिनिट, मला कॉल येते. वहिनी साहेब, आमच्या भावाचा फोन आला का? नाही नाही, स्वराजीच्या मॅडमचा आला होता फोन. तेरा सव्वीस युवराज. हा का, I D का? हम्म. तुमच्या भावाचा नव्हता आला फोन, मॅडमचा आलता स्वराजच्या. हम्म. हो ओळखलं, I D आहे तुमची इन्स्टाची.
चला.
चालतंय, नक्कीच फॉलो करीन. तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे भाऊ कंपनीत कामाला गेले आहेत का? हो हो, तुमचे भाऊ कामालाच गेले आहेत बघा, घरी नाही येत. युवराज हो हो हो. ते आमची इथं आधार कार्ड काढायचं आले, तर त्याचा फोन आला होता मॅडमचा, स्वराजला घेऊन जा, आधार कार्ड काढून घेऊन या. ते जायचे मला थोड्या वेळाने. मी एक नवीन गेम रिलीज केला आहे काव्या म्युझिक यूट्यूब चॅनलवर. हो हो. मला का हा एक मुलगा एक मुलगी आहे आणि वय माझे एकतीस आहे. पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट पटापट.
अय मॅडम.
फोन चालू आहे, थांबा. पटापटा पंच्याहत्तर लोक आहेत. बोला, किरण पाटील कुठे गेले परत? युवराज कुठे गेले? नंतर सुशांत पण नाही येत, सुशांत पण गायब झाले, सगळे गायब झाले का परत? कधी येणार आहे तर? वहिनी साहेब, आमच्या भावाचं वय किती? काय माहिती नाही मला, त्यांचं वय नाही सांगता यायचं. निखिल इंगोले, हाय हाय निखिल. भावाचं तुमच्या वय नाही मला सांगता येणार भाऊ. एखाद दिवशी लाईव्हला भेट करून देईन तुमची आणि त्यांची. निखिल बोला, कुठून बोलताय? हिंगोली. दाद्या तोंडातलं काढ बाळा.
राडा करू नको घरात. बाहेर आली का?
Nikhil Ingole, I love you. दादा, माझं लग्न झाले, मला दोन लेकरं आहेत. सुशांत आहे, आहेत का? मग बोलत नाहीये म्हणून म्हटलं कुठे गेले सुशांत. काय चालू होतं? वहिनी साहेब, मग तुम्ही त्यांच्याशी काय काय लग्नाचं केलं का? तुमचे पैसे म्हणत म्हणून लग्न केलं? नाही नाही, तसं प्रेम संबंध वगैरे काही नव्हतं. लग्न झाल्याच्या नंतर प्रेम संबंध झाला आमचा. <laughs> पण तू मोबाईल नंबर सेंड कर. हो हो, नक्कीच. प्रेम संबंध वगैरे काही नव्हतं, लग्न झाल्याच्या नंतर प्रेम झालं. Arrange marriage. बोला पटापटा, तीन वाजता मी जाणार आहे शाळेत. तळेगाव दाभाडे भेटू कुठं म्हणून मागत आहे. पण तू मोबाईल ना नेट कर. हो, नक्कीच करणार आहे दादा. मोबाईल नेट करणारच आहे. तळेगाव दाभाडे आल्यावर भेटू कुठे, नंबर मागत आहे. बरं बरं, ठीक आहे, चालतंय, देईल नंतर. तुम्ही सपोर्ट करा, मग मोबाईल पण नवा घेऊ आपण. पटापटा चॅनल माझं हे झालं पाहिजे, मोनोटाईज झालं पाहिजे, मग मोबाईल घेता येते मोठा चांगला असा.
काय गाडी लावल्यात ग?
नाही होत. पाठीमागचा कॅमेरा किती सोन बघा, किती क्लिअर आहे पाठीमागचा कॅमेरा. वहिनी साहेब, तुमची सासू सासरे पण तुमच्या सोबत राहतात का? नाही नाही, गावाकडे असते ते. कर ना मग काय करू सुशांत. सुनील बर्जे, हाय सुनील बर्जे, हाय. दादा, तुला सांगितलंय माझं लग्न झाले, मला दोन लेकर आहेत. तुझ्यासोबत कसं लव करू? होणारच. हो हो, काय होणारच. वहिनी साहेब, तुमचा चेहरा दिसत नाही कॅमेऱ्यात.
सुनील बर्जे कुठून बोलते? मी दाभाडे तळेगावहून बोलते, पुणा. काय नाही, घरीच असते. काय करते सुनील बर्जे? काय नाही करत, मी घरी असते. मुलं सांभाळत बसते घरी. तुम्ही कुठले आहेत? तळेगाव दाभाडे.